तर स्त्रियांवरती दिवसाढवळा अन्याय अत्याचार होतील आणि त्या अन्याय अत्याचाराला जर वाचाच फुटली नाही तर हे वारंवार असंच घडत राहील. मग महिलांनी दाद कोणाकडे मागायची?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
कोथरूड पोलिसांकडून मागासवर्गीय तरुणीवर अत्याचार, पिंपळगाव बसवंतमधून जोरदार कारवाईची मागणी. पुणे येथील कोथरूड पोलीस ठाण्यात मागासवर्गीय समाजातील तरुणीवर जातीय अपमानास्पद मानसिक व शारीरिक छळ झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रभर संतापाची लाट पसरली आहे. या घटनेविरोधात पिंपळगाव बसवंत येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस सहाय्यक संदीप घुगे यांना निवेदन सादर करत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्या अंतर्गत मानसिक छळवणुकीनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनच्या मार्फत आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना आपण जाहीर निवेदन पाठवत आहोत. ते मी आपल्याला वाचून दाखवत आहे. त्याचा विषय असा आहे, मागासवर्गीय तरुणीवर जातीय अपमान व शारीरिक व मानसिक छळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी याबाबत हे निवेदन आहे. महोदय, सदर निवेदनाद्वारे आम्ही आपल्या शासनाचे लक्ष पुणे शहरातील कोथरूड पोलीस ठाण्यातील जातीय अत्याचाराच्या एका गंभीर घटनेकडे लक्ष वेधू इच्छितो. मागासवर्गीय समुदायातील तरुणींना तुम्ही रांड आहात, तुम्ही महारमांग लोक असेच आहात आले नाही, ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या खालीलप्रमाणे पोलीस प्रशासनाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना या मागण्या आहेत. संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ निलंबन व बडतर्फेची कारवाई करावी. SC/ST Act IPC 354, 509 आणि मानसिक छळ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. पीडित महिलांना सुरक्षा, न्याय आणि मानसिक सन्मान मिळवून द्यावा. पोलीस खात्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जातीय संवेदनशीलतेचे प्रशिक्षण देण्यात यावे. जय भीम, जय लहुजी.
साहेब, एक घृणास्पद, अपमानास्पद आणि अन्याय केलेलं कार्य झालेलं आहे. याला वाचा फुटलीच पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्याने हे कार्य केलं त्या अधिकाऱ्याला जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी आम्हाला आमची तुम्हाला व सर्व शासनाला नम्र विनंती आहे. असं जर घडलं नाही तर स्त्रियांवरती दिवसाढवळा अन्याय अत्याचार होतील आणि त्या अन्याय अत्याचाराला जर वाचाच फुटली नाही तर हे वारंवार असंच घडत राहील. मग महिलांनी दाद कोणाकडे मागायची? म्हणून माझी शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी या घडलेल्या घटनेला वाचा फोडली पाहिजे आणि कठोरात कठोर न्याय हा दिला पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा ही त्या गुन्हेगाराला झालीच पाहिजे, ही नम्र विनंती.